आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
लाड महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी हा वारकरी भाविक भक्तांसाठी त्या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन गेली दोन वारी केलेलं आहे. मागच्याही आषाढी वारीला या ठिकाणी जवळपास चार लाख लोकांचं नियोजन केलेलं होतं. त्याच्यामध्ये आदल्या दोन दिवशी साजूक तुपातला शिरा, त्याचबरोबर पुलावा असा मागच्या वेळेचा मेनू होता आणि बिसलरी बॉटल, आणि दुसऱ्या दिवशीची केळी, खिचडी आणि राजगिऱ्याचे लाडू आणि पाणी बॉटल. आणि मग मागच्या वेळेस थोडासा अनुभव घेऊन आता या ठिकाणी आपण तीन ठिकाणी महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. आज चंद्रभागा बसस्टँडच्या समोर जवळपास दिवसाला एक दीड लाख लोकांचं जेवणाची ब महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. आणि यावेळेस मेनूमध्ये त्या ठिकाणी चपाती, दोन भाज्या, भात, शिरा आणि पाण्याची बॉटल असा मेनू आहे. आणि एकादशीच्या दिवशी फराळाची साबुदाण्याची खिचडी, राजगिऱ्याचा लाडू आणि केळी आणि एक सरबतची बॉटल आणि पाण्याची बॉटल असे एक महाप्रसादाचे नियोजन आहे. हे सकाळी नऊ ते संध्याकाळी शेवटचा वारकरी भाविक भक्त येईपर्यंत हा महाप्रसादाचं कार्य अविरत चालणार आहे. त्याचबरोबर हे सलग तीन दिवस चालणार आहे, म्हणून जवळपास दररोजचे जर का त्या ठिकाणी तीन ठिकाणचे जर एक एक लाख तीन लाखाप्रमाणे पकडले तर तीन दिवसाचे एक नऊ लाख भाविकांचं त्या ठिकाणी महाप्रसादाचा त्यांना त्या ठिकाणी लाभ होणार आहे. त्याचबरोबर आपण मसाज सेंटर, फूट मसाज, त्याचबरोबर दाढी कटिंग करणे, वारकऱ्यांची वारकऱ्यांची त्या ठिकाणी पायातील चप्पल जर का त्या ठिकाणी बिघाड झाला असेल तर त्या चप्पल दुरुस्त करणे, त्याचबरोबर माता भगिनींना त्या ठिकाणी लहान शिशूला त्या ठिकाणी हिरकणी कक्ष असेल त्या हिरकणी कक्षाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे आपण. त्याचबरोबर ओ पी डी देखील आपण त्या ठिकाणी प्रबोधनकार ठाकरे चौकामध्ये त्या ठिकाणी केलेली आहे. आणि पाणी बॉटल आणि सरबत वाटप असं त्या ठिकाणी या देखील उपक्रम चालू आहे. म्हणून अनेक विविध त्या ठिकाणी वारकऱ्यांची सेवा ज्या ज्या पद्धतीनं करता येईल त्या त्या पद्धतीनं वारकऱ्यांची सेवा करा असे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी आम्हा सर्व कार्यकर्त्यांना आदेश दिलेले आहेत. आणि या कार्यामध्ये आम्ही स्थानिकचे पदाधिकारी, सर्व शिवसैनिक, त्याचबरोबर विशेष म्हणजे सर्व ठाण्याचे महानगरपालिकेचे महापौर, स्थायी समितीचे माजी सभापती, त्याचबरोबर झेड पी सदस्य, शहराध्यक्ष, नगरसेवक रामभाई रेपाळे, कोटवानी साहेब, मडवी साहेब, त्याचबरोबर आमचे चंदे साहेब, कदम साहेब, शेलार साहेब असे सर्व मंडळी त्या ठिकाणी आज सेवा त्या ठिकाणी बजावण्यासाठी इथं तत्पर. नेत्याचा आदेश हा सरसंदा मानून त्या ठिकाणी शिवसैनिक काम करतो. गेली पाच सहा दिवस झाले हे सर्व मंडळी आणि आमचे सर्व सहकारी या ठिकाणी वारकऱ्यांच्या सेवेसाठी अविरतपणे कष्ट घेत.
महाराजा होलसेल कलेक्शन, रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन. सण असो किंवा लग्नाची खरेदी, महाराजा कलेक्शन is best selection. नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल. बच्चे पार्टीसाठी fancy dress, branded jeans, sherwani, T shirt, तसेच मेन्सवेअरमध्ये formal, casual, partywear shirt, T shirt, विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स, प्रिंटेड शर्ट. त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या. यामध्ये कॅटलॉग, काठपदर, कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना. तसेच मुलींसाठी घागरा dress, ladies all type hosiery, त्यासोबतच प्लाझो, वन पीस घागरा आणि dress material, jeans, long dress, frock, ladies top अगदी होलसेल दरात. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. आमचा पत्ता: तिऱ्हेमार्ग रोड, तारापूर नाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात एकतीस एकोणीस एक्कावन्न.